इथं मी निवडणुकीबद्दल काय बोलायचं मला काहीच माहीत नाही, पण तरी छोटासा माझ्या भाषेत सांगेल, राजा कालस्य कारणम, जशी राजा तशी प्रजा. पण आता येल आहे का प्रजेने राजाला निवडाच आहे. मग तुम्ही ठरवायचा, सध्या तुम्ही राजा आहात आणि जो व्यक्तिमत्व आपल्या निवडून येईल, देव जाणो, देवालाच माहीत ना कोण असेल, पण जो पण येईल त्याची जी प्रजा घडवायची आहे ही सगळी तुमच्या हातात आहे. तर योग्य असा न्याय द्या. आणि बऱ्याच दादांनी पण जाम भारी काम केलेलं आहे. अंजलीताई समोर बसलेले असे बरेच व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी, डॉक्टर ताई पण आहेत समोर, आणि यांनी सगळ्यांनी सगळ्यात मेन काम सध्या करायला इथे माहिती आहे त्यांचा आगरी वधूवर मेळावा जो आहे तो कशासाठी आहे, कोणासाठी आहे? आपण पक्का पैसा कमवतो ना, लग्नात पाहिजे तसा.